या क्लायंटवरती बीबी ग्लो ट्रीटमेंट बघतोय. त्याचे डू आणि डोंट्स बघायचे, स्किनचं करंट कंडिशन बघा आणि त्या पद्धतीने आपल्याला बीबी ग्लोमधल्या ट्रीटमेंट प्लॅन करू शकतो आपण. ओके.
सेमी परमनंट मेकअपमधली बीबी ग्लो ट्रीटमेंट ही एक कॉन्सेप्ट आहे बरं का, ज्याच्यात स्किनवरती आपण वेगवेगळे पेप्टाइड्स वापरून हायड्रेटिंग करत असतो. स्किनच्या प्रॉब्लेमनुसार आपण ह्याच्यावरती इफेक्ट देत असतो. इन्स्टंट ब्राईटनिंग, व्हाईटनिंग देतात आणि हा इफेक्ट आपल्या पंधरा दिवस, एक महिना, दीड महिना राहतो बरं का. म्हणून तर या ट्रीटमेंट आता सध्या खूप खूप फॉर्ममध्ये. घाबरू नका, एवढा ब्राईट टोन किंवा एवढा पिंक टोन दिसणार नाही. हा त्या ट्रीटमेंटचा एक पार्ट आहे. चिक्सवरती किंवा लिप्सवरती नॅचरल पिंक टिंट जी शाईन देते ती ड्रास्टिक चेंज होते. बघूयात आपण बिफोर आफ्टर चेंज. कुठलेच फिल्टर नाही आहेत बरं का.
ओके ऋतू, कसं वाटतंय बिफोर आफ्टर?
छान वाटतंय, चेहऱ्यावर असा ग्लो आलेला दिसतो आणि लिप्स पण थोडे असं लिपस्टिक नाही लावली तरी पण असे वाटतात थोडेसे पिंकिश.
येस, आवडली?
हो, मस्त आहे.
त्रास झाला?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही. Okay, thank you.